बंधूंनो, तुम्ही पाहताय कृषिधन युट्यूब चॅनल. मी निखिल शर्मा आपले सर स्वागत करतो. आपला खरबूज हा चौथा प्लॉट आहे. बेड टाकून ड्रीप हातरून झाला व्यवस्थितरित्या. आता आपण त्याला वर खत basal dose भरायचा आहे. तर बेसल डोसमध्ये बघा, आपण साधारणपणे अर्ध्या एकरासाठी 10-26-26 दोन बॅगा, एक सिंगल सुपर फॉस्फेट खेतान म्हणून येतं, एक फुल ग्रीप ज्यात आम्ही ॲमिनो ॲसिड आणि फुलविक ॲसिड आहे, एक सिलिकॉन जे पिकामध्ये आपल्याला रोगप्रतिकारशक्ती निर्माण करतं. आपल्या ह्या पूर्वीचा एक व्हिडिओ आहे, त्यात व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आणि एक बायोटा ग्रॅन्युअल, सर्व मायक्रोन्युट्रिएंट त्यात जवळजवळ. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आस्कोफायलम नोडोसम, जी मुळाचा वाढ विकास करण्यास चांगलं काम करते. आपण असं खत कालवलंय कालवलंय आणि त्यामध्ये ते हे केलंय. आपण खत कालवून आपण सगळं मिश्रण करून घेतलंय, तुम्ही पाहू शकता. आणि त्यासोबत हे 80% सल्फर असलेलं सल्फर गोल्ड, कारण थंडीचा दिवस आहे, जमीन गरम करण्यासाठी आपल्याला शेणखत तर टाकलं ते वापरलं आपण, पण अजून जर उगम क्षमता चांगली होण्यासाठी आपण एक ते वापरलंय. असं खोऱ्याच्या साहाय्याने आपण हे सर्व ढीग घातलेला आहे आणि सगळ्याचं मिश्रण करून घेतलंय. साधारण अर्ध्या एकरासाठी आपण 2 10-26-26, एक खेतान म्हणजे जे झिंक कोटेड आहे सिंगल सुपर फॉस्फेट ते एक 50 किलोची एक बॅग, फुल ग्रीप 20 किलो, सिलिकॉन 40 किलो आणि बायोटा ग्रॅन्युल्स आहेत त्या 4 किलो आणि सल्फर मॅक्स जे आहे ते 3 किलोची बॅग. असं पूर्ण मिश्रण करून घेतलं याचं, तुम्ही पाहू शकता. आता सर्व आपण बेडवरती भरणार आहे समोरती, जेणेकरून आपल्या उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होईल आणि रोपाचा वाढ विकास चांगला होऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.